नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. वाशी तालुक्याचा बुलंद आवाज ठाण्याबाग मान्य श्री प्रशांत बाबा चेडे यांच्या निवासस्थानी उमेदवार राहुल भैया मोटे यांनी येऊन बाबांचे केले स्वागत. उपस्थित मान्यवर वार्ड क्रमांक 5 युवा माजी नगरसेवक दिग्विजय दादा चेडे, माजी नगराध्यक्ष निश्चित तात्या चेडे, मच्छिंद्र तात्या कवडे, उद्धव ठाकरे गटाचे माजी तालुका अध्यक्ष विकासभाऊ मुळवणे, शहर प्रमुख अनिल नाना गवारे, भीमनगरचे माजी नगरसेवक बाळासाहेब आप्पा सुकाळे, नगरसेवक कृष्णा गवारे, विठ्ठल काका कवडे, अभिजित जगताप, खालिदबाई तांबोळी व तसेच उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी केले प्रशांत बाबा चेडे यांचे स्वागत. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, धाराशिव, वाशी.
आलेले सर्व माझे सहकारी मित्र, कालचा आपण जो निर्णय घेतला तो निर्णय या मतदारसंघाला एक वेगळ्या दिशेने, लोकांच्या मनामध्ये एक द्विधा मनस्थिती होती, अवस्था होती की भैया आणि बाबा एकत्र येऊ शकतात का? परंतु आम्ही दोघांनी हा विचार केला, कारण आम्ही मला वाटतं 6, 7, 8 महिन्यापूर्वी भेटलो होतो. एका कार्यक्रमामध्ये आमची भेट झाली होती आणि त्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असताना आम्ही ह्या गोष्टीवरती चर्चा केली होती. विकासाच्या दृष्टीने या मतदारसंघामधले जे वातावरण काही गढूळ झाले ते वातावरण आपण संपविलं पाहिजे. या मतदारसंघाला एक वेगळ्या विकासाच्या एक वेगळं पाऊल पुढे घेऊन आपण गेलं पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपण काम केलं पाहिजे. या एक रास्त भावनाने आम्ही दोघांनी तो विचार मागेच केला होता. त्याच्यामध्ये मध्ये आरक्षणचा विषय मध्ये आला, तो थोडा वेळ तो विषय थोडा बाजूला गेला. परंतु ज्यावेळेस आपण या निवडणुका लागल्या त्याच्यानंतर भैयांनी पुन्हा एकदा विनंती केली की बाबा आपण दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे, वाशी तालुक्याचा असेल, ह्या मतदारसंघाचा असेल. त्यामुळं कालचा हा निर्णय परवा आपण मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा बरेच लोकांची तीच भावना होती की आपण कुठेतरी पक्षप्रवेश करणं अपेक्षित आहे, जेणेकरून उद्याची चांगल्या पद्धतीची दिशा आपल्या ह्या मतदारसंघाला आणि वाशी तालुक्याला राहील. भैया, मी तुम्हाला एवढंच सांगेल, आम्ही ज्यांच्याबरोबर होतो किंवा ज्यांच्याबरोबर काम केलं, प्रामुख्याने तिथं माझ्या कार्यकर्त्याला किंवा माझ्या सहकाऱ्यांना जी सन्मानाची वागणूक मिळायला अपेक्षित होती ती तिथं मिळाली नाही. मी तुम्हाला एवढंच विनंती करेन की तुम्ही मला सन्मान देऊ नका, परंतु माझ्या कार्यकर्त्याला सन्मान आपण द्या. आता जास्त वेळ तुमचा घेत नाही, परंतु प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादी आणि बाबाचा गट ही समीकरण आहे आपल्या तालुक्यातली, ही वस्तुस्थिती आहे, ती आपण नाकारता येणार नाही. परंतु आपण नाण्याच्या दोन बाजू अशा पद्धतीने इथून पुढचं काम आपलं करणं अपेक्षित आहे ह्या वाशी तालुक्यामध्ये. आणि मला तुमच्याकडून 100% मला विश्वास आहे की तुम्ही या गोष्टी ही चर्चा आपली झालेली आहे, त्या चर्चेला नक्कीच तुम्ही एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे जाताल, एवढीच आपल्याकडून एक माफक अपेक्षा. विकासाच्या सगळ्या गोष्टी तर होत राहतील, परंतु आपला या मतदारसंघामध्ये वाशी तालुका एक असा तालुका आहे त्या प्रत्येक गावातला तुमचा कार्यकर्ता असो, माझा कार्यकर्ता किंवा इतर पक्षाचाही असो, सर्व नागरिक हे स्वाभिमानाने ची अपेक्षा आहे. गरीबातला गरीब कार्यकर्ता सुद्धा त्याला सन्मानाची अपेक्षा आहे, त्याच पद्धतीने तुम्ही ती द्याल, एवढंच या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो. आणि आपल्याला गवाही देतो की कालच्या विधानसभेमध्ये ओमराजेंना 22,000ची लीड ह्या वाशी तालुक्यातून मिळाली लोकसभेला. तशीच लीड हिरिरीने आपण सर्वजण मिळून आदरणीय भैया कमीत कमी 25,000ची लीड या वाशी तालुक्यातून कशी देता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, एवढीच या प्रसंगी विनंती करतो. आणि माझे दोन शब्द, आपण आलात, आम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी आपण इथं आलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी, शिवसेना उद्धव ठाकरे गट, बाबांचे सर्व कार्यकर्ते, बाबांनी जे मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, गेल्या 5-6 महिन्यापासून आमची कुठं ना कुठं भेट सार्वजनिक कार्यक्रमात होत होती आणि त्यावेळेस एकमेकांशी चर्चा करत असताना आपण एकत्र आलं पाहिजे अशी चर्चा होत होती. मधल्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये त्यांनी पुढाकार खूप मोठ्या प्रमाणावर घेतलेला होता आणि त्यांचे प्रयत्न देखील अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेले होते. आपण देखील त्यामध्ये सहभागी होतो. हे करत असताना निवडणूक लागली. निवडणूक लागल्यावर सुद्धा त्यांचे उमेदवारीचे प्रयत्न चालू होते, आमचे उमेदवारीचे प्रयत्न चालू होते. त्यावेळेस सुद्धा आम्ही एकमेकांना पुढं काय परिस्थिती त्याच्यानंतर निर्णय घेऊ असं आम्ही एकमेकांना सांगत होतो. इलेक्शन झाल्यानंतर, फॉर्म भरल्यानंतर, फॉर्मचं विड्रॉल झाल्यानंतर मी बाबांना विनंती केली. त्यावेळेस बाबांनी मला सांगितलं की मी अगोदर माझ्या कार्यकर्त्याची बैठक घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण भेटूया.
जवळजवळ पहिल्या दिवशीपासून ते कालच्या बैठकीपर्यंत एक दोन दिवसाला मी त्यांना फोन करायचो, पण बाबा आम्हाला नेहमी म्हणायचे की माझं अजून बैठक झालेली नाही, कार्यकर्त्याचं मनोगत मी या ठिकाणी घेतोय आणि मग माझा निर्णय देतोय. त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा ठेवला होता. काल त्यांनी जो निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं अतिशय हार्दिक अभिनंदन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. महाविकास आघाडीचा घटक म्हणून वाशी भूम परांडा नव्हे तर जिल्ह्यासाठी ही महाविकास आघाडीची शक्ती वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. गेल्या लोकसभेला सुद्धा त्यांनी आपल्याला या ठिकाणी मदत केल्यामुळं ओमराजे निंबाळकर यांना आपल्या मतदारसंघातून एवढी मोठी लीड मिळालेली होती. कालचा त्यांचा निर्णय झाल्यानंतर मग मी त्यांना परत एकदा महाविकास आघाडीचा घटक म्हणून मदत करण्याची विनंती केली. आज कार्यक्रम ठेवले होते त्यावेळेस मी बाबांना म्हणलं की मी अगोदर तुमच्या घरी येतो, तिथं विनंती तुमच्या कार्यकर्त्यांसमोर करतो आणि मग आपण आपले कार्यक्रम या ठिकाणी चालू करू. आणि ह्या उद्देशानंच आज आम्ही बाबांना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना महाविकास आघाडीचे घटक म्हणून आम्हाला सहकार्य करण्याची विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आपण देखील आम्हाला मदत करण्याचा जो शब्द दिलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. जो बाबांनी दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगितली की कार्यकर्त्यांना सन्मान हा मिळाला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बाबांचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते यांना कधीही अंतर आपण या ठिकाणी पडू देणार नाही, हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. अनेक गावामध्ये आपले गट आहेत, तिथं अनेक गावामध्ये आता आपले कार्यकर्ते एक सुद्धा झालेले आहेत. काही गावं आहेत तिथं खूप तीव्रता आहे, तिथं आम्ही बसून नक्कीच त्याच्यामध्ये एक मार्ग काढू, परंतु अशी खूप कमी गावं राहिलेली आहेत शहरामध्ये. तर मी तात्यांना, आपले प्रशांत असतील, दत्ता असतील, सगळ्यांशी चर्चा करत होतो आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी सर्वांचं उलट लवकर कसं होईल याच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी सांगत होती. पुढं नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, ह्याच्याबद्दल सुद्धा आमची चर्चा झालेली आहे, त्यामध्ये सुद्धा योग्य निर्णय या ठिकाणी होतील, एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आपण या ठिकाणी परत एकदा महाविकास आघाडीचा घटक म्हणून शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन करतो आणि आम्हाला सहकार्य या ठिकाणी दिलेल्या शब्दाबद्दल देखील आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.